मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा आखाडा तापू लागलाय. मंडळी, आपण आज आहोत महूद जिल्हा परिषद गटात आणि या महूद जिल्हा परिषद गटातलं एक अत्यंत महत्त्वाचं गाव आहे, ते म्हणजे महिम. या महिमामध्ये नेमकी राजकीय परिस्थिती काय आहे, राजकीय वातावरण नेमकं काय आहे, इथले मतदार, इथले कार्यकर्ते नेमक्या कुठल्या कोणाच्या बाजूनं झुकतायत, याच्या संदर्भातला एक प्राथमिक आढावा आपण या ठिकाणी घेत आहोत. मंडळी, आपण काही लोक या ठिकाणी आहेत, गावच्या या चौकात आहोत. या ठिकाणी मोठं हेमाडपती मंदिर आहे, इथं चौकात सगळी बसलेली मंडळी आहेत. आपण जाणून घेऊ नेमकी काय परिस्थिती आहे महिम गावातली. अण्णा, काय नाव तुमचं?
इथंच घ्या आधी.
सांगा त्यांचं घेऊ.
हनुमंत राजाराम गोरवे.
गोरवे, बर बर बर. कसं चाललंय वातावरण?
वातावरण हाय असं म्हणा चांगलंच आहे. ह्याला मतदानाला आपल्या चांगलं आहे.
मतदानाला चांगलं आहे. बर बर. काय वातावरण कसं राहील इथं?
हाय चांगलं राहील मग वातावरण.
बरं, चांगलं म्हणजे आता ऊन बिन पडले, पण राजकीय वातावरण कसं राहील?
राजकीय वातावरण राहणारच आहे समजा ज्या बापूच्या माग, बापूच्या बाजून राहील की.
बरं, कोणाच्या बाजून राहील? बरं, ओके. अण्णा, तुमचं काय नाव?
दिगंबर दरिबा कारंडे.
दिगंबर कारंडे. बर बर बर. काय म्हणताय, कसं आहे वातावरण इथं?
वातावरण इथं दादा लवटेला हे फुलं आहेत, जेडपीला, तालुका पंचायतला बी.
बरं, म्हणजे
गावाचा कल त्यांच्या बाजूने आहे
हम्म, हम्म, हम्म.
आणि चांगलं गाव लीड निघाली तर 500-600 मतानं तर गाव आमचं दादा लवटेला लीड निघणार.
लीड निघल. बर, बापू प्रेमी जास्त लोक आहेत का इथं गावात?
हा, बापूप्रेमी बी आहे ती आणि ह्या गावाचं प्रेम दादा लवटेवर बी भरपूर आहे, पहिल्यापासूनच आहे.
बापूंना बर, पहिल्यापासूनच आहे.
त्यामुळं दादा लवटेला भरपूर लीड मिळेल आणि दादा लवटे 100% निवडून येणार, 100% निवडून येणार.
बर बर, निवडून येणार. बर, पण तुमचा आता ह्यो पट्टा तर शेकापचा बालेकिल्ला म्हणते ती, कसं काय?
नाही नाही, ते आता ते म्हणणारच की, पण आम्ही लीड काढायचं गाव आणि आम्ही गाव लीड काढणारच.
बर, लीड काढायचं. बर,
जरी अण्णाला मागल्या बारीनं आम्ही 625 मताने लीड दिलतो
625 दिल.
जरी अण्णाला, गोविंद जरे साहेबांना.
जरी अण्णाला, हा, मग त्याच पद्धतीने लीड आता दादा लवटेला राहणार.
बर बर. कसा आहे माणूस दादा?
दादा एक नंबर माणूस आहे,
हे माणूस आहे,
बर
चांगला माणूस आहे, पोरग नवाट आहे, काम करल, कोणाला अडचण येणार नाही, अर्ध्या रातचं कोणाच्या बी उपयोगी पडेल
बर बर. बापूचा लई जीव आहे दादावर,
असं मग बापूच काय, जनतेचा जीव आहे दादावर, जनतेचा बी जीव दादावर आहे.
जनतेचा पण आहे म्हणा की. बर बर बर
बापूचा असेल ते असेल, पण आमचं
बर
जनतेच आहे.
सगळ्याचं प्रेम दादावर आहे.
बर.
दादाला आम्ही चांगल्या मतांनी निवडून आणणार,
दादाला चांगल्या मताने निवडून आणणार. बर, तुमचं काय नाव अण्णा?
चांगल्या मतांनी निवडून आणणार.
रवी पाटील.
बर बर. काय म्हणताय मग, कुठल्या पक्षाशी संबंधित आहे?
आम्ही चेअरमनच्या मागेच आहे की आम्ही.
चेअरमनच्या मागं म्हणजे पक्ष नेमका कुठला?
हो, शहाजी बापू.
चेअरमन पक्ष का शिवसेना पक्ष?
आम्ही शहाजी बापू.
बर, चेअरमन शहाजी बापूजी आहे, त्यामुळे तुम्ही शहाजी बापू जिंदाबाद.
हो.
मग का आता इथं शेकापचं कसं?
जे त्याच्या परीने जे ते चालणार.
बर
आम्ही बापू प्रेमी आहे पहिल्यापासून.
बर बर, प्रत्येकाच्या परीनं आहे, पण आता इथं साधारणतः वातावरण सातत्यानं असं होतं की शेतकरी कामगार पक्षानं इथं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, सकारात्मक वातावरण निर्माण होताना दिसतंय त्यांना.
हो. हो,
तर बापूचा काय प्रभाव राहील या गावात?
करणार की जे त्याची ताकदपणाला लावणार प्रत्येकजण.
बर, या गावात कोणाही ताकद जास्त
पण दादा लवटेचा कल ज्यादा आहे.
जास्त आहे.
हो, कारण प्रत्येकाच्या कामावर उपयोगी पडणारा माणूस आहे, लोकांना दिसून आले आता.
बर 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 बर, येणं जाणं असतंय का दादा तिकडं?
कायम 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 कुणाचाही फोन उचलणार.
बर बर, आणि बापूचं?
बापू बी असतात.
बापू पण असतात. बर
दादा लवटे कोणाचाही फोन उचलणार नाही, मी रातचा फोन केला तर असा माणूस आहे.
बर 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 बर, तुमचं काय नाव अण्णा?
विजय काळे.
बर, काय म्हणताय मग राजकारण?
काय आहे की आता चालू आहे सगळेजण.
बर बर, कुणाचं जास्त चालेल राजकारण इथं?
आता इथं काय दादा लवटेच बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा 70% दादा लवटे.
दादा लवटेच.
हो, जऱ्या गोविंद जऱ्यांना महिमधनं 769 मताचं लीड होतं, रेकॉर्ड ब्रेक, ती सुद्धा तोडण्याची शक्यता आहे.
बर, यावेळेस?
हो, इतकं वातावरण.
बर, कशामुळं कारण?
तरुण पिढी, ती पिढी सगळी दादा लवटेच्या मागं आहे, तरुण पिढी.
बर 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 बर
आणि बापूची काम आहे. आज 50-60 कोटीचा निधी बापूने आणलाय. बघण्यासारखं दोन पूल आहेत महिमला आणि महूदला झालेत.
बर, हां हां,
महिमचं दळणवळण चालणारे जे पूल, ही रस्ते, गावात बघण्यासारखं 3-4 डांबरी रस्ते केलेत 5-5 कोटीचं.
हम्म हम्म, बर बर
भरपूर विकास, 3 बंधारे दिलेत मोठे, 5-5 कोटीचे बंधारे दिलेत महिममध्ये.
बर, कुठं ह्या महूद गटात? प्रॉपर महिममध्ये?
हां, महिममध्ये माझ्या माहितीनुसार 50 ते 60 कोटी रुपये बापूंनी निधी दिलेला एकमेव तालुक्यातलं गाव असेल.
बर, मग आता बापूने 5,000 कोटी आणला असं बापूंचं म्हणणं आहे, कामही काही ठिकाणी दिसतात आपल्याला, म्हणून विरोधकांचं म्हणणं असं येतं की 5,000 कोटी खोटा आहे, सगळं थापाय द्या.
ऐका की त्यांना म्हणावं आम्ही पण तुमच्यासोबत येतो, चला तुम्हाला बापूची कामं दाखवतो.
बर
तुम्ही 1.5 वर्षात नारळ फोडलेला दाखवा, एक काम दाखवा 50,000 रुपयाचं. बापूजी 50 लाखा 50 कोटीची कामं दाखवतो.
बर, कुणी नेमकं केलं नाही म्हणजे काम?
हां, कुणी आता चालू आमदारांनी काय एक काय म्हणजे काय काम केलं त्यांनी सांगावं, त्यांनी सांगावं ना, येऊन पुढे दाखवावं, आम्ही दाखवतो.
एखादं नाही का झालं इथं काय?
त्यांनी ती म्हणतात कागदावर विकास आहे, आम्ही चला तुम्हाला दाखवतो विकास.
अच्छा, हां, मी तुम्ही दाखवायला तयार आहे.
हो, आत्ताच चला तुम्हाला दाखवतो.
तुम्ही त्यांचा विचारला तर त्यांच्याकडे काय आहे का विकास? काय
त्यांनी दाखवावा समोर येऊन, आम्ही समोर हां आता तयार आहे.
समोर येऊन दाखवा. बर, अच्छा, बापू भावनिक करतात, मतं घेतात, परत काम करत नाहीत आरोप आहे, काय म्हणाल?
ऐका की काम केलं त्या माणसानं, भावनिक नाही, भावनिक तर जनता त्यांच्यावर प्रेम करतेच.
बर, हम्म हम्म
आता ही चेअरमन ही आम्ही पहिल्यापासून त्यांच्या मागे, बापूच्या मागे आहे.
हम्म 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 हम्म,
आणि तरुण पिढी पूर्ण दादा लवटेच्या मागे आहे सध्या.
दादा लवटे मागं. बर बर, मग दादा दादा स्वतः तरुण आहे, त्यामुळे तरुणांची मोठी क्रेज आहे.
हां, पूर्ण गटातील कुठेही तुम्ही गटात फिरा, पूर्ण दादा लवटेच्या मागे 100% क्रेज आहे.
बर बर,
प्रत्येक कार्यामध्ये दादाचा सहभाग आहे. फोन केला तर 10 मिनिटाला उचलते, ती म्हणते नाहीच उचललं तर माझ्या घरी उठवाय आम्हाला, निम्या रातचं या उठवायला.
हां, तेवढा जनसंपर्क आहे. बरोबर.
जनसंपर्क फार जनसंपर्क, आणि ते काय आज नाही, आज 8-10 वर्ष झालं त्या संपर्क आहे या गावाशी.
बर बर, चांगला संपर्क आहे.
हो, 100% संपर्क आहे या गावाशी.
बर, चेअरमन साहेबाकडे येऊ आपण. तुमचं काय नाव?
सागर कारंडे.
बर बर, कसं मग वातावरण? बसा बस, दादा लवटे.
दादा लवटे. हा.
शेका पिकअप म्हणा की जरा.
अहो काय शेकापचं काय काम आहे?
हा, अहो, काय काम आहे म्हणजे आमदार आहे त्यांचा.
शेकापचं काय काम आहे? अहो आमदार आहे पण कुठलं काम आहे काय?
बरं, करतील की, कमी अनुभव आहे, करतील भविष्यात.
अहो मागल्या 7 वर्षात रस्ता केलाय, आता ह्या 5 वर्षात एक रस्ता सुद्धा नाही कुठं.
बर
आमच्या इकडं पहिलं नुसतं असं हे होतं, समजा बापून रस्ते केले तर पाणी नव्हतं, 2-3 बंधारे केले तिथनं गावापासून वर.
बर बर बर.
हा अजून काय काम करायचं बाप?
तुमच्या भागात जरा दिसतंय कामं बापूजी, पण बापू कामं करत नाही, 5,000 कोटी काय खरं नाही, थापा मारते असं म्हणते ती.
हा हे
आता त्यांनी जर उत्तर दिले, तुमचं काय वेगळं उत्तर आहे का?
चला तुम्हाला नेतो आता गाडीवर माझ्या आणि तुम्हाला कामं केलेले दाखवतो.
कामं दाखवणार पुढच्या भागात 100% कामं बघू बापूजी.
हा.
तुमचं काय नाव दादा?
विठ्ठल मामा महापुरे.
महापुरे. बरं बरं. काय महापुरे साहेब, कसं चाललंय वातावरण काय?
काय नाही, हा एक चेअरमन साहेबाच्या मागं आमचं.
क्या बात आहे, चेअरमन साहेबावर मोठा विश्वास आहे.
हो, बाकी काय नाही.
ओके, चेअरमन साहेब तुमच्यावर लय मोठा विश्वास आहे. बापूचे कसे संबंध आहे तुमचे?
हा, 30 वर्ष मी चेअरमन होतो या गावचा.
कुठल्या कसे चेअरमन होता तुम्ही?
सोसायटी विकास सेवा सोसायटी.
महिम विकास सेवा सोसायटी.
सोसायटी.
बरं, सोसायटीच्या माध्यमातून काय काय साधारणतः बापूची मदत मिळाली इथं?
सोसायटीच्या मार्फत आम्ही प्रत्येक वर्षी बोनस वाटत होतो सभासदासनी.
बरं बरं, चांगल्या स्थितीत आहे का सोसायटी?
शिल्लक हो, 100%, 100% वसूल फायद्यात आहे.
बरं, वसुली वगैरे होती का व्यवस्थित? बरं, फायद्यात आहे. हां, बरं,
जवळजवळ शिलकीत आहे सोसायटी 1 कोटी रुपयाच्या.
1 कोटी रुपये शिल्लक आहे.
1 कोटी रुपये शिल्लक आहे.
कारण चेअरमन साहेब, बाहेरच्या गावातनं मी बघतो की सोसायट्या बुडवल्या लोकांनी, मोडून खाल्ल्या, इतका मोठा भ्रष्टाचार आहे. पण इथं बापूचा वचक दिसतोय बहुतेक या सोसायटीवर, नीट काम करा.
नाही, बरोबर आहे. तुम्हाला तुम्हाला सांगा, 30 वर्ष मी चेअरमन होतो.
बर बर
एक नंबर सोसायटी शिल्लक पडली आणि काम कुणाचं तटूच देत नव्हतो, रोख कुणाचं रोख तटू देत नव्हतो.
बर बर
बोनस वाटवायचं ते पोळीला लोक सगळी खुश असायची.
बर बर
30 वर्ष सलग मी चेअरमन होतो.
बर बर, ओके. बरं, आता दादाला लवटून दिलं, दादा लवटेंना निवडून दिलं आपण या सगळ्या ह्याच्यात महिमधनं तुम्ही सगळे हे केलं, दादासाहेबाकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या सांगा. मग काय करावं? तुम्ही सिनियर आहात, तुम्ही अधिकार म्हणून बोलू शकता, दादा हे काम करा.
बरं का, त्याच्याकडून आम्हाला अपेक्षा कामाची काय नाही.
बर
बापून भरपूर कामं केलेली आहे ते रस्तं कुठं फुलं बांधार केल्या ते.
बर हम्म हम्म बर.
त्यामुळे काय का बापून भरपूर विकास केलाय.
पण नवीन काय योजना ज्या काय असेल त्या आणाव्यात, दादाने आणाव्यात.
आणाव्या म्हणून आमची आशा आहे.
अहो का, जरी दादानं आणल्या तर नको कोण म्हणणार आहे का?
बर, होय की, दुधात साखर.
हो.
चला, बाकीची मंडळी आपण बघूया. महिम गावात अशी बरीचशी मंडळी आहेत, कुठल्या पक्षात आहेत माहित नाही आपल्याला, बघूया. काय दादा, काय बोला तर, काय काय वातावरण बोला की.
हॅलो, बोला की. वातावरण आहे सध्या दादासाहेब लवटे.
बर,
हम्म.
एकतर्फी होईल निवडणूक महूद जिल्हा परिषद गटाची.
बर, हां हां, बर, एकतर्फी. बर, कसं कसं राहील वातावरण अलीकडे या? बर,
वातावरण सध्या चालू तर दादासाहेब लवटेला वन वे आहे.
वन वे आहे.
हा, म्हणजे दादासाहेब लवटे हा कामाचा माणूस आहे आणि कुठल्याही अडचणीत गोरगरिबांना साथ देणारा माणूस आहे.
बर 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 बर
त्यामुळं त्यांना निवडणुकीला कशाचीही अडचण येणार नाही.
बर बर बर, हां हां हां. मग शेकापचं कसं आहे वातावरण इथं?
वातावरण जरी असलं तरी सध्या दादासाहेब लवटेसमोर कोणीही टिकणार नाही.
बर, टिकणार नाही, पण अनुभवी उमेदवार आहे की पुढं.
अनुभव जरी असला, दादासाहेब लवटे तळागाळातून काम करणारा माणूस आहे.
बर,
शिवसेना तालुका प्रमुख हे पद त्यांच्याकडे आहे. संपूर्ण तालुक्यात त्यांच्या नावाचा दबदबा आहे चालूला.
अच्छा,
हा, आणि त्यामुळं महूद गटात काहीच अडचण येणार नाही त्यांना.
बर बर बर, अडचण येणार नाही.
हां.
पण आता इथं बरीचशी गटबाजी पण झालेली आहे, अजून अर्ज कुणी मागे घेतला, अजून वेळ आहे त्याला 27 तारखेपर्यंत. पण एकंदरीत जर समजा दुरंगी लढत लागली, एकीकडं ढाळे साहेब आणि दुसरीकडं दादासाहेब, या दोन साहेब लोकांमध्ये जर समजा जोरात लढत लागली तर नेमकं गणित काय राहील? कारण ह्याच्यातली राजकीय गणित फार वेगळे आहे. जातीय समीकरणं असू शकतात, पक्षी समीकरणं असू शकतात, विकासाची समीकरणं असू शकतात, ह्याच्यात बाजी कोण मारेल?
या सगळ्या गोष्टीत दादासाहेब लवटे सगळ्यापेक्षा सरस आहेत.
बर
जातीचा धर्माचा ह्या निवडणुकीत काही एक संबंध नाही.
बर
लोक सध्या माणूस बघून मतदान करणार आहेत.
बर
जो माणूस आपल्या कामाला उपयोगी पडेल त्या माणसा जनता मतदार त्या पाठीमागे राहणार आहे.
बर, त्याच्या पाठीमागे राहणार.
हां,
दादासाहेबाचा स्वभाव काय, कसं सांगता येईल का?
दादासाहेब स्वभाव आता जरी फोन लावला तरी भाव तात्या दादा ह्या पद्धतीनं माणूस बोलणारा.
हम्म हम्म
आणि असं नाही की फोन लावला आणि दादासाहेबांनी फोन उचलला नाही आणि काय अडचण आहे विचारणे असं होत नाही.
हम्म
दादासाहेब हे छोट्या लहान मुलापासून जाणत्या माणसाबरोबर चालणारे व्यक्तिमत्व आहे.
बर, म्हणजे आदर देतात सगळ्यांना.
हा,
बर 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 बरं, आता साधारण तुमचं इथलं गणित कसं राहील महिममधलं? म्हणजे दोन उमेदवारांना कोणाला जास्त इथं जास्त पाठिंबा मिळेल, मताधिक्य मिळेल, काय वाटतंय?
मागच्या निवडणुकीत गोविंदांना जरे साहेब ज्यावेळेस निवडणुकीला उभं राहिले त्यावेळेस महिम गावातून 770 मताचं लीड गेलं त्यांना.
जरे साहेबांना. बर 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 बर,
आणि आमचा मानस आहे ह्या बारीनं ते रेकॉर्ड आमचं तोडायचं.
म्हणजे महिमात वन वे होणार बऱ्यापैकी, वन साइड होणार.
हा हा, वन साईड होणार.
ओके. अण्णा काय नाव?
माझ्या बरोबर
बरं, काय राजकारण काय म्हणतंय?
काय तर राजकारण आहे, कोणाला अवघड अवघड
अवघड आहे सगळं. हां, अवघड आहे. बरं, काय विकास विकास दिसतोय का काय इकडं?
हा विकास झाला तसा बापू राजकारणाचा एक.
विकास आहे पण राजकारण अवघड आहे, हे मात्र खरं आहे. बरं, आता मंडळी आपण आणखी काही ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्याशी बोलूया. कुठल्या पक्षाचे आहेत माहीत नाही आपल्याला, पण आपण संवाद साधूया. काय नाव अण्णा?
लिंगप्पा दरिबा कारंडे.
कारंडे, बर बर बर. कुठल्या गावचं?
महिम.
महिमचंच. काय वातावरण काय म्हणतंय?
वातावरण दादा लवटेल चांगलं आहे.
असं या पुढं. बर बर बर, पुढं या. बर बर, कसं राहील साधारणतः गणित कसं राहील अण्णा?
दादा लवटे जोरात मताने येईल.
जोरात मताने येईल.
होय.
बापूर आता टीका पण बरीचशी होणार, मध्ये नगर परिषदेत तुटून पडली होती, एका बाजूला 4-5 जण होते, आता भाजप बरोबर आले, हे सगळं आहे, चांगली बाजू आहे तुमची. आता पुढं मात्र तगडी आहेत माणसं सगळी.
असली तरी दादा लवटे जी आहे ती जरा जादा आहे माणुसकी, जादा आहे माणुसकी, त्यामुळे लोक सगळा दादा लवटेवर कल राहणार.
बर. माणुसकी जादा आहे. बर, कल राहणार म्हणा की. बर बर, दादाजी आणि बापूंची एकत्रित ताकद इथं लागल.
एखादी लागेल.
बर, भाजपचा काय फायदा होईल का इथं?
भाजप नाही तर महिममध्ये
बर, भाजप नाही पण सोबत आहे की तुमच्या?
हाय, पर भाजप नाही महिममध्ये, सगळा ही बापूजी लोक आहेत.
बापूचा पट्टा आहे म्हणा की.
हां, बापू लोक आहेत.
बर बर बर. मग आता एकंदरीत जर बघितलं इथले प्रश्न काय सांगता येतील, काय अडचणी आहेत इथं?
अडचणी म्हणजे काय, तर दार बांधारी बसवली नाही ती बांधारा होऊन देखील.
बर बर, दादांना निवडून दिल तर काय अपेक्षा आहे तुम्हाला?
बांधार अपेक्षा काय, माणूस जरा शांत आहे, गरीब आहे, काहीतरी फायदा करेल पुढं.
बर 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 बर
अशी लोकांनी अशी आहे.
बर बर बर, ओके. तर मंडळी, महिम गावातलं जे एकंदरीत चित्र आहे तर दोन्ही बाजून प्रचंड चुरस दिसून येत आहे. एकीकडं शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाळासाहेब ढाळे आणि दुसरीकडं दादासाहेब लवटे जे की शिवसेनेचे उमेदवार आहे. या दोघांमध्ये, याशिवाय आणखी उमेदवार रिंगणात येऊ शकतात, अशा उमेदवारांमध्ये अत्यंत चुरशीची लढत होणार आहे आणि हे एकंदरीत जे चित्र आहे फार उत्कंठा वाढवणार आहे. आपण बघूयात मतपेटीमध्ये हे वातावरण किती रूपांतरित होते. आपण इथं थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.